Sadguru coaching क्लासेसच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे पायथागोरस प्रमेय म्हणजेच Pythagoras theorem. आता सर्वात आधी एक गोष्ट महत्वाची आहे की हा पायथागोरस लागू कुणाला पडतो, तर ज्या त्रिकोणामध्ये सर्वात मोठा कोन 90 अंशाचा असतो, म्हणजे the biggest angle of a triangle is 90 degree, त्या त्रिकोणाला, त्या ट्रायंगलला हा पायथागोरस लागू पडतो. मग आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पहिले 90चा अँगल दिसतो कसा, तर असा दिसतो. हा आहे राईट अँगल. राईट अँगल म्हणजे काय, आता बघा नेहमी आपण कोन वगैरे काढतो तर आपल्याला काय असतं, असे छोटे छोटे असे अँगल आपण दाखवतो हे असे, किंवा त्याला काहीतरी सिम्बॉल करतो. पण राईट अँगल वेगळा आहे. हा दाखवताना काय करतो आपण, एक सरळ लाईन, एक आडवी लाईन, म्हणजे असा एक स्क्वेअर टाईप त्याचा सिम्बॉल आहे. आता असा पण राईट अँगल असू शकतो, आपण उलटा देखील राईट अँगल असा काढू शकतो. हे सगळे राईट अँगल ट्रायंगल आहे. कसे ओळखले तुम्ही, कसे ओळखणार की इथं सिम्बॉल वरून ओळखलं की हा 90 मापाचा कोन आहे, बरोबर. 90 मापाचा कोणासाठी एक विशिष्ट खूण असती जी बाकीच्या कोणाला आपण वापरत नाही. म्हणजे पहिले आपल्याला ओळखता आलं पाहिजे की हा सगळ्यात पहिली गोष्ट पायथागोरस लागू कोणाला पडतो की जो ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे. आपण राईट अँगल ट्रायंगलची डेफिनेशन 6 स्टँडर्ड मध्ये म्हणजे इयत्ता 6वी मध्ये पाहिली होती. ट्रायंगल म्हणा माझ्या मागं, triangle having
Triangle having
highest angle is 90 degree
highest angle 90 degree is called right angle triangle.
is called right angle triangle. ज्या त्रिकोणाचा
या त्रिकोणाचा
सर्वात मोठा कोन
सर्वात मोठा कोन
90 अंश मापाचा असतो
90 अंशाचा असतो.
त्या त्रिकोणाला काटकोन त्रिकोण असे म्हणतात.
त्या त्रिकोणाला काटकोन त्रिकोण असे म्हणतात.
आता बोर्डवर हे तुम्हाला सगळे दाखवले ते काटकोन त्रिकोण आहे. आता काटकोन त्रिकोणाच्या वर एका शास्त्रज्ञानी, पायथागोरस नाव होतं, गणितज्ञ म्हणू आपण, शास्त्रज्ञ नको म्हणायला, गणितज्ञाने एक प्रयोग केला आणि काय सिद्ध केलं की याच्यातला आता 90 कोणासमोरची जी बाजू असते तिला आपण म्हणतो कर्ण. मराठीत काय म्हणतो आपण तिला? कर्ण. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात हायपोटेनियस. काय म्हणतात त्याला? हायपोटेनियस. त्यांनी काय सिद्ध केलं म्हणून या प्रमेयाला त्याचं नाव पडलंय पायथागोरसचे प्रमेय किंवा Pythagoras theorem असं आपण त्याला म्हणतो. तर त्यांनी काय सांगितलं की 90च्या अपोजिट जी साइड आहे ही hypo square is equal to sum of other side. म्हणजे आता फर्स्ट साइड म्हणलं आपण, फर्स्ट बेस म्हणा, हाईट म्हणा, किंवा first side square, first side square plus second side square. मराठीत कसं म्हणणार, कर्ण वर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग.
बाजूचा वर्ग.
बर, आता हा आहे त्याचा प्रमेय. आता बघा, तुम्हाला राईट अँगल ट्रायंगलचा थेरम पण दिलाय. काय सांगितलं म्हणा माझ्या माग, in a right angle triangle the square of hypotenuse
The square of hypotenuse
is equal to the sum of
is equal to the sum of square of
square of other two sides.
other two sides.
समजा मी याला नाव दिलं, समजा याला नाव दिलं PQR, तर मला सांगायचं हायपो काय, दोन अक्षरी, हायपो म्हणजे समोरची लाईन, हा झाकून ठेवल्याच्या समोर काय आला हायपो, PR हायपो आहे. मग आता आपण काय करणार, जर PR हायपो आहे, बाकीचे ट्रायंगल खोडून टाकते मी, तर आपल्याकडे सूत्र काय सांगितलंय, हायपो स्क्वेअर म्हणजे कोणाचा square, PR square, length of PR square is equal to sum of this side square. आता ही ह्या साइडचं नाव काय आहे, PQ, काय नाव आहे, PQ square plus बेसचं नाव काय आहे,
P Q Q R.
QR square, बरोबर. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं हे काढताना तुम्हाला यातल्या कोणत्या पण दोन व्हॅल्यू दिल्या तर तिसरी व्हॅल्यू तुम्हाला काढता आली पाहिजे. हा झाला फॉर्म्युला. काय झाला हा फॉर्म्युला. सगळ्यात पहिली गोष्ट, पायथागोरस कुणाला लागू पडतो बवले, राईट अँगल ट्रायंगलला. दुसरी गोष्ट फॉर्म्युला, फॉर्म्युला काय आहे, hypo side square plus base square आणि हाईट स्क्वेअर म्हणलं तर याला काय म्हणू आपण, बेस, आणि याला हाईट जरी म्हणलं तरी चालतं. पण प्रत्येक वेळेस आम्ही मगाशी कसे वाकडे वगैरे काढून दाखवले म्हणून तुम्हाला मी साइड 1 साइड 2 म्हणायला लावलं. आलं लक्षात? एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा, बेस म्हणजे पाया आणि हाईट म्हणजे उंची. बर, याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही दोन व्हॅल्यू दिल्या तर तिसरी व्हॅल्यू तुम्हाला काढता आली पाहिजे. आपण एक गणित बघूयात आता. आता प्रॅक्टिस सेट 48 जो आहे त्याच्यामध्ये एक गणित दिले. काय सांगितलं गणितात, राईट अँगल ट्रायंगल दिला. बघा आता इथे राईट अँगल ट्रायंगल असा असा दिलाय, पण तुम्हाला सिम्बॉल मुळे कळलं पाहिजे की हा कोणता ट्रायंगल आहे, राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काटकोन त्रिकोण आहे. कोणता त्रिकोण आहे? हा, पायथागोरस प्रमेय हे काटकोन त्रिकोणालाच लागू पडतं, इतर कोणत्याही त्रिकोणाला लागू पडत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिले काटकोन त्रिकोण ओळखता आला पाहिजे. आता याचं नाव आहे PQR. मग सारखंच आपण PQR नाव दिले. याच्यामध्ये तुम्हाला ही बाजू दिली 9 आणि ही बाजू दिली 41 आणि हे बाजू माहित नाही तुम्हाला म्हणजे x दिला, बरोबर. तर तुम्हाला ह्या बाजूचा बाजू शोधून काढायची. मग आता सगळ्यात पहिली गोष्ट की तुम्हाला यातला हायपो शोधता आला पाहिजे.
काय याच्या इथे यातला hypo? Side opposite to 90 is called hypo. मग आता 90 कुठे आहे? इथे. 90च्या समोरची साइड म्हणजे आपण 90 ला जर झाकून ठेवलं तर उरलं कोण? PR. म्हणजेच length of PR square असं नाही लिहायचं, आधी लिहायचं in triangle PQR angle PQR is 90, बरोबर? 90 डिग्री आहे. Therefore by Pythagoras theorem. आत्ताच नीट लिहायला शिकायचं म्हणजे पुढे गेल्यावर अडचण येत नाही. मराठीत लिहायचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार. खूप सोपं असतं हे, बरोबर? पायथागोरसचं प्रमेय काय सांगतं आपल्याला? कर्ण वर्ग, म्हणजे आपलं सूत्र लिहायचं आता hypo side square, hypo side square plus base square plus height square. बर, हायपो म्हणजे काय? कर्ण वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, बरोबर? पण आपल्या त्रिकोणात काय आहे? नाव आहेत ना आपल्याला, डायरेक्ट नाव माहिती आहे. तुम्हाला जर फॉर्म्युला माहित झाला तर तुम्हाला हे परत लिहायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट असं लिहू शकता. Length of PR square is equal to length of PQ square plus PQ म्हणजे हे बेस आणि ही काय झाली? हाईट. काय ती? QR, length of QR square. आता फॉर्म्युला झाला, आपण आपल्या आपल्या ट्रायंगल मध्ये जे नाव आहे ते टाकून दिले. आता ज्या ज्या व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, जे जे किमती आपल्याला दिल्यात ते आपण टाकून देऊ. आता काय दिलं तुम्हाला? PR किती दिला? 41, 41चा स्क्वेअर. PQ किती दिला? 9, 9चा स्क्वेअर. आणि इथं QR किती दिला? एक्स, एक्स दिलाय. काय दिलाय? म्हणजे तोच आपल्याला शोधायचा आहे, म्हणजे हा एक्स चा स्क्वेअर लिहू आपण, बरोबर? आता बघा 41चा स्क्वेअर, स्क्वेअर करणं खूप सोपं असतं. स्क्वेअर करायला काय करायला लागतं? 41 मल्टिप्लाय बाय 41. ही झाली traditional method of finding square. आणि मी तुम्हाला वेदिकची मेथड पण शिकवली. कशी शिकवली? 41चा 4चा स्क्वेअर 16, 1चा स्क्वेअर 0 1, <clears throat> स्क्वेअरिंग करतो म्हणल्यानंतर 4 1 जा 4 आणि 4 2 जा 8, 8 ऍड करायचा युनिट प्लेस सोडून. आन्सर किती आलं? 1861. बरं, तुमच्या जर लक्षात नाही आलं, कमिंग साईड बस, ये आतमध्ये येऊन बस. 4 1 जा 4, सॉरी 1 1 जा 1, 4 1 जा 4. बघा तेच आन्सर येणार आहे. इथं आपण स्टेपचा 0 देतो. 4 1 जा 4, 4 4 जा 16. चला किती आले आता हे? 1681, म्हणजे 1680. इथं पण आला, पण हा करताना वेळ वाचतो. जर तुमचे 1 to 10 square पाठ असतील तर तुम्ही ह्या मेथडनी पटकन 99 पर्यंत स्क्वेअर कसे पण फाइंड आउट करू शकता. आलं लक्षात? मग 41चा स्क्वेअर किती झाला? 1681.
नाईनचा स्क्वेअर तुम्हाला लर्न आहे. नाईनचा स्क्वेअर किती आहे? 81. Very good, 81 plus x square. तसेच हा प्लस आहे, तुम्हाला मी नेहमी शिकवलं, आपण जेव्हा साईड चेंज करतो तेव्हा काय होतं? साईन चेंज होतं, साईन चिन्ह बदलतं. बाजू बदलली की चिन्ह बदलतं. मग बाजू बदलली, हा प्लस आहे, याला काही चिन्ह नाही म्हणजे काय हा प्लस आहे. इकडे आल्यावर काय झाला? Minus. 1681 minus 81 is equal to x square. हा एक्स स्क्वेअरची किंमत काढायची मग त्याला तिकडेच ठेवलं, इकडे घेतलं आपण याला. 1681 मधून 81 गेले, आन्सर किती आलं? 1600. This is not our answer. आता काय करायला लागेल आपल्याला? स्क्वेअर आहे की नाही, तर याचं रूट घ्यायला लागेल. रूट, रूट म्हणजे काय? वर्ग आहे तर वर्गमूळ घ्यायला लागेल. मग वर्गमूळ घ्यायचं म्हणजे 1600 स्क्वेअर रूट मध्ये टाकायचा. X is equal to 1600, बरोबर. आता तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते बघा. याच्यामध्ये दोनच चॅलेंज आहे. पहिलं चॅलेंज आहे वर्ग करणं आणि दुसरं चॅलेंज आहे स्क्वेअर रूट काढणं, म्हणजे वर्गमूळ काढणं. आता वर्गमूळ काढायसाठी काय करायचं, तुम्हाला जे होल नंबर आहेत ना, होल नंबर म्हणजे 10, 20, 30, 40 याचे स्क्वेअर तुम्हाला पटकन काढता आले पाहिजे. कसे? तर तुम्हाला 1 to 10 पाठ केले तुम्ही, मग 30चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर 9 आणि याच्या समोर किती येणार? 900. 4चा स्क्वेअर 16 आणि 16च्या समोर किती आले? दोन झिरो. एकदा एक झिरो आला की किती येतात? दोन. इथं 20चा स्क्वेअर, 2चा स्क्वेअर किती? 4 आणि याच्या स्टेपचे दोन झिरो. 1चा स्क्वेअर 1 आणि हे दोन झिरो. म्हणजे तुम्हाला हे सगळे 50, 60, 70 याच्यावर झिरो झिरो लावला की फक्त तुमचे काय होणार आहे? इथं 2500, 3600 आणि 4900. म्हणजे होल नंबरचे, म्हणजे आपले 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 पर्यंत तुम्हाला पूर्ण संख्येचे, म्हणजे 1 ते 10 पाठ केले ना तुमचे 1 ते 10 पण होतात आणि त्याला दोन दोन झिरो लावले की आडवी लाईन म्हणजे पुढची लाईन पण होती. आता राहिला प्रश्न मधला. आता समजा हे ठीक आहे, आता तुम्हाला लगेच कळलं 1600 म्हणजे 40चा स्क्वेअर आहे, आन्सर तुमचं 40 येणार आहे. बट जर तो मधला कुठला तरी नंबर असला असता मग काय केलं असतं? आता याला अजून एक पर्याय आहे बघा, ज्याच्या युनिट प्लेसला 5 असतो ना तो एक काढून ठेवायचा. म्हणजे आता तुम्हाला मी 5 ची ट्रिक सांगते. समजा मला 35चा स्क्वेअर करायचा आहे, बरोबर? तर काय करायचं, 3च्या पुढचा नंबर काय आहे? कॉन्सिक्युटिव्ह 3च्या पुढे, 3 नंतर काय येतं? 3 नंतर 4 येतं, करेक्ट. 3 नंतर 4 येतं, 3 4 किती होतात? 12 आणि 5चा स्क्वेअर 25. हा झाला 35चा स्क्वेअर. म्हणजे ज्याच्या युनिट प्लेसला 5 असतात ना त्याचा स्क्वेअर आपण काहीच मग सांगितली ती मेथड वापरायची नाही, याला ही मेथड वापरायची. आता समजा 495, 95चा स्क्वेअर करायचा आपल्याला, पण 9च्या समोर काय आहे पुढे नेक्स्ट कॉन्सिक्युटिव्ह नंबर 10, 9 10 जा 90 आणि 5चा स्क्वेअर 25. म्हणजे मधले मधले जसे तुम्हाला मी सांगितलं 10 20, 10 आणि 20 मध्ये कोण आहे? 15, 20 आणि 30 मध्ये कोण आहे? 25, 30 आणि 40 मध्ये कोण आहे? 35, 40 आणि 50 मध्ये कोण आहे? 45. म्हणजे मधले मधले जे स्क्वेअर आहेत, आता बघा तुम्हाला मी मधले मधले स्क्वेअर म्हणजे कोण? 15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85 आणि 95 असे तोंडी व्हर्बली काढून दाखवते बघा. याचा स्क्वेअर, याच्या पुढे काय? 2, 225. 2च्या पुढे काय? 3, 3, 2च्या पुढे 3, 3 2 जा 6, 625. आता इथपर्यंत आपले 30 पर्यंत लर्न आहेत सगळ्यांचे. म्हणजे पुढचं चॅलेंज कुठे आहे? इथे आल्यावर. आता 3चा स्क्वेअर काय आहे? 9. आणि 2, सॉरी, 3च्या पुढे कोण येतं? 4. 3 3 4 जा 12 आणि हा 25. 4च्या पुढे कोण येतं? 5. 4 5 जा 20, 25. 5च्या पुढे कोण येतं? 6. 5 6 जा 30. हा आला. 6च्या पुढं 7. 6 7 जा 42, 25 as it is. 7च्या पुढं 8, 8 8 7 जा 56, 25 तसेच. आणि 8च्या पुढं 9, 72, 25 आणि 9च्या पुढं 10, 90, 25. पुढचे पण काढू शकता तुम्ही, 1 1 5चे पण काढू शकता, पण त्याला तुम्हाला 11 नंतर येणार 12, 11 12चा पटकन आलं पाहिजे आणि मग 5चा स्क्वेअर. म्हणजे आता आपण 3 डिजिट पण असं या ट्रिकनी काढू शकतो, काही अडचण नाही. बर, आता एवढा सगळा प्रपंच का सांगितला तुम्हाला? आता इयत्ता 7वी मध्ये हे आहे आणि तुम्हाला स्क्वेअर कसे फाइंड आउट करायचे याची मेथड तुम्हाला 8 स्टँडर्ड मध्ये आहे, आता नाहीये. आणि लागणार कधी आहे? आता लागणार आहे. मग आता हे काहीतरी आपल्याला माहित पाहिजे ना. मग आपण स्क्वेअर आणि क्यूब तर पाचवीपासूनच तुम्ही लिहिता. पाचवीच्या मुला पाचवीला आले की स्क्वेअर लिहा, क्यूब लिहा. का लिहायचे? तर यासाठी लिहायचे की आपल्याला इथं स्क्वेअर क्विक करता आला पाहिजे, स्क्वेअर रूट पण क्विक फाइंड आउट करता आला पाहिजे, बरोबर? आता मला सांगा, आता इथं तुम्हाला मगाशीच कळलं की 1600 कशाचं स्क्वेअर आहे. आणि मी तुम्हाला काय सांगितलं होतं, 1 to 10 चे स्क्वेअर पाठ केले की काय होतं, युनिट प्लेस कळते आपल्याला. म्हणजे 1चा स्क्वेअर पाठ केला तर 1चा स्क्वेअर 1 आहे, 2चा स्क्वेअर 4 आहे, 3चा स्क्वेअर 9 आहे, 4चा 16, 5चा 25, 6चा 36, 7चा 49, 8चा 64, 9चा 81 आणि 10चा 100. बर, याच्यामुळे तुम्हाला काय कळते? युनिट प्लेस कळती. आता मगाशी तुमची युनिट प्लेस काय आली होती? इथे युनिट प्लेसला 0 0 आले, मग तुम्हाला हा कळलं पाहिजे की हा परफेक्ट आहे बाबा, कुठल्या तरी ओळीवर येणार आहे, म्हणजे खालच्या ओळीवर येणार आहे, जे 10, 20, 30, 40 मध्ये येणार आहे, बरोबर? मग हा याचा स्क्वेअर रूट किती झाला? 40. सपोज आता पुढे एखादं गणित आलं ना की तुम्हाला सांगते अजून. मग आता याचा आन्सर काय आलं? X is equal to 40, म्हणजेच length of QR is equal to 40 centimetre दिला असेल तर सेंटीमीटर लिहा, नसेल दिलं तर युनिट लिहायचं, एकक लिहायचं. मराठीत काय लिहायचं? एकक. आणि इंग्लिशमध्ये लिहायचं units. This is your answer. हे झालं 2 मार्काचं गणित. काय केलं आपण गणितात? ट्रायंगल लिहिला, ट्रायंगल मध्ये पायथागोरस वापरला, त्या पायथागोरसचं नाव लिहिलं की by Pythagoras theorem. Pythagoras theorem काय सांगतो? Hypo square plus base square, hypo square is equal to base square plus height square. कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग आता कर्ण लिहिला, कर्ण कसा शोधायचा? Som, how we find hypo?
कसा फाइंड आउट करायचा? Side opposite to 90 is called hypo. 90च्या समोरची साइड म्हणजे काय झाली? PR. ती काय झाला तुमचा हायपो. हायपो ओळखता आला पाहिजे. मग दुसऱ्या दोन साइड तुम्ही प्लस मायनस मागं पुढे लिहिलं तरी काही फरक पडत नाही. बेसच्या जागेवर हे लिहिलं, ह्या प्लस मध्ये आहेत, बरोबर? मागं पुढे लिहिलं तरी काय करायचं तुम्हाला माहिती, 4 मध्ये 5 मिळाले काय आणि 5 मध्ये 4 मिळाले काय, आन्सर काय येणार आहे? 9 येणार आहे. म्हणजे प्लसचा जिथे साईन असतो तिथे आपण नंबर जरी मागे पुढे केले, सिक्वेन्स चेंज केला तरी काही फरक पडत नाही. पण सगळ्यात मोठं चॅलेंज आहे तुमचा हायपो शोधणं. शोधलं, ज्या ज्या व्हॅल्यूज दिल्यात त्या पुट डाऊन करायच्या. पुट डाऊन केलं त्याचा स्क्वेअर करायचा. स्क्वेअर केला, स्क्वेअर करताना इझी. स्क्वेअर करताना काय करतो आपण? That number is multiply by that number, म्हणजे 41 is multiply by 41. ही झाली ट्रॅडिशनल मेथड. तुम्हाला सिम्पल मेथड मागे शिकवली तशी ती पण करू शकता तुम्ही, बरोबर? ती वेदिकची मेथड आहे किंवा आपण ती वेदिकनुसार किंवा वेगळ्या ट्रिक्स असतात मॅथ्समध्ये त्याच्यानुसार ती काढतो. तर 41चा स्क्वेअर लिहिला, 9चा लिहिला. तुम्हाला माहिती आहे अजून पुढचं एक चॅलेंज असं, साईड बदलली की काय होतं? साईन चेंज होतं, चिन्ह बदलतं. बाजू बदलली की चिन्ह बदलतं. प्लस होता, इकडे आल्यावर काय झाला? मायनस. 1681 minus 81 is equal to 1600. मग आता इथे आन्सर किती आलं? X is equal to 40. This is your answer. बरं, आता अजून एक गणित येतं, हे तुम्हाला कळालंच असेल. अजून एक गणित घेऊया आपण पायथागोरस आणि त्रिकुटावर जाऊया. त्रिकूट म्हणजे ट्रिपलेट. त्याच्यामध्ये तुम्हाला तीनही व्हॅल्यू दिले असतात आणि विचारतात is this Pythagoras triplet असं विचारतात प्रश्न. 1 मार्क्स क्वेश्चन असतो तो, इझी आहे खूप. आता आपण आहे ना एक यातलाच क्वेश्चन नंबर 3 घेऊयात प्रॅक्टिस सेट मधला. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय सांगितलंय? Triangle LMN, angle M is equal to 90, length LM is equal to 12 and length LN is equal to 20 centimeter. Okay, centimeter मध्ये दिला असेल तर सेंटीमीटरमध्ये आन्सर लिहायचं. आता बघा, आधी पहिले आपल्याला इमॅजिन करता आलं पाहिजे, डायग्राम ड्रॉ करता आली पाहिजे. बघा डायग्राम ड्रॉ केली आपण, बरं 90 डिग्री येतोय आपला. 90च्या समोरची साईड काय आपली? हायपो. 90 डिग्री कुठला दिला? एम. उरलं कुठलं? LMN. काय काय दिलं? LN दिला 20, LM दिला 12. म्हणजे काय फाइंड आउट करायचं तुम्हाला? MN find out करायचं. काय फाइंड आउट करायचा? Length of LM. To find काय करायचंय? Length of MN question mark. बरोबर. आता काय करणार आपण? ऑलरेडी सगळं माहिती आहे आपल्याला, सोल्युशन काढणार आपण. In triangle LMN angle M is 90, बरोबर. So by Pythagoras theorem. आपल्या मित्र बनवून टाकायचं थेरमला, कारण हा थेरम तुम्हाला 10th स्टँडर्डला प्रूव्ह करायला आहे, पण तुमच्या आयुष्यात कधी आलाय? 7th standard मध्ये आलाय. याला मित्र बनवायचं कारण याच्याशिवाय आपण कोणतं गणित सोडवू शकत नाही. जर राईट अँगल आला की पायथागोरस आलाच. एकमेकांचे ते आपण म्हणतो ना, एका नाण्याचे दोन बाजू, तसे ते एकमेकांचे खूप जवळचे घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे याला समजून घेतलंच पाहिजे, तर तुम्हाला पुढचं मॅथ सोपं जाणार. समजलं? पायथागोरस थेरम काय सांगतो? Length of LN square, length of LM square plus length of MN square. बघा काय सांगितलंय, hypo square, one side square, another side square. आपल्याला काय फरक नाही पडत, बेस आधी घेतला, हाईट आधी घेतली, हाईट आधी घेतली, बेस नंतर घेतला, काही फरक पडत नाही, कारण ते ऍडिशनचं साईन आहे. बरं, आता इथं काय करणार आपण, पुढची वेळ आली व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची. आता एल एन काय आहे? एल एन 20, 20चा स्क्वेअर. एल एम माहिती आहे? येस माहिती आहे, 12, 12चा स्क्वेअर. आणि एम एन नाही माहिती, ऍज it is ठेवायचं आहे तसं ठेवायचं, काहीच बदल करायचा नाही. आता 20चा स्क्वेअर, 30 पर्यंत मिलन करून घेतलेत. 20चा स्क्वेअर काय आहे? 400. 12चा स्क्वेअर 144. आणि length of MN square as it is असंच ठेवायचं. याला आपल्याला शोधायचं की नाही, याची व्हॅल्यू बदलून चालेल का? त्याला जसं आहे तसंच ठेवायचं, त्याच बाजूला ठेवायचं, बाजू पण त्याची चेंज करायचं नाही. हा प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार? Minus. 400 minus 144 is equal to length of MN square. बरोबर. आता आपल्याला 400 मधून 144 मायनस करायचे. 400 मायनस 144. खूप जण वजाबाकी करताना चूक करतात, सबट्रॅक्शन करताना खूप जण चूक करतात. काय होणार आहे आदित्यची वजाबाकी? 0 मधून 4 जातील का? नाही जाणार ना. बरेच जण घालवतात, लिहितात 4च लिहितात. खूप जण करतात ना, ही सिली मिस्टेक होते, बाय मिस्टेक होते तुमच्याकडनं. तुम्हाला कॅरी घ्यावं, बॉरो करायला लागेल. बॉरो, कट कट कट. शेजारी गेले, त्याच्याकडे काहीच नाही, त्याच्या शेजारी गेले, इथून 3 झाले, 1 10 घेतला, याच्याकडे 10 आले, पण या 10 मधला 1 द्यायचं म्हणजे इथे 9 आणि लास्टला 10. 10 मायनस 4 6, 9 मायनस 4 5 आणि 3 मायनस 1 2. आन्सर आलं 256. बघितलं, कळालं इथपर्यंत? आता मला सांगा 256 कशाचा स्क्वेअर रूट आहे?
24.
जयती कशाचा आहे? नो, 20, बरोबर, 16चा आहे. कशाचा आहे? 16. 16चा वर्ग 256 आहे. कशाचा वर्ग आहे? 16चा. म्हणून मी तुम्हाला सांगत असते जास्तीत जास्त तुम्ही पाठ करा, नाही पाठ करायचं कारण कसं होतं प्रत्येक वेळेस आपण कॅल्क्युलेशन मध्ये खूप वेळ जातो. हाच जर मोठा नंबर असता ना मी तुम्हाला ती ट्रिक सांगणार होते, पण योगायोगाने नंबर छोटा आला, त्याच्यामुळे ही ट्रिक सांगायची जी होती ती राहून गेली. ही तुम्हाला नंतर मी नक्की आठवणीने मला आठवण करा की तुम्ही मोठा नंबर आल्यावर कसा फाइंड आउट करायचा, हे याच्यातनं याच्यातनं कसं शोधायचं, मधल्या मध्ये काय करायचं, perfect square unit place check करायचा आणि मग त्याच्यावरून करायचा. इथं पण करू शकतो आपण. बघा 256 आहे ना, हा 100 पेक्षा मोठा आहे, बरोबर? 15चा स्क्वेअर किती आहे? 225. 225 पेक्षा पण मोठा आहे आणि 400 पेक्षा लहान आहे, बरोबर? म्हणजे हा स्क्वेअर असणार आहे 15 ते 20च्या मधला. मग 15 ते 20च्या मधला आहे तर युनिट प्लेस चेक करायची. कशाच्या युनिट प्लेसला 6 येतो? इथे एक 6 येतो, इथे एक 6 येतो. पण आपल्याला काय म्हणलं, 15च्या पुढे, म्हणजे कुठे गेला तो? 16 वर गेला. कशावर गेला? 16. म्हणजे कशाचा स्क्वेअर रूट आहे हा? Square root of 256. आता काय करतो आपण? एम एन इथं स्क्वेअर असेल तर इकडे स्क्वेअर रूट घेतो. स्क्वेअर रूटचं साईन आहे, त्याचे आन्सर आलं <clears throat> length of LM, length of MN is equal to 16 centimeter. समजले? काय करतो आपण? सगळ्यात पहिले राईट अँगल ट्रायंगल आला की पायथागोरस लागू. पायथागोरस लागू पडला तर सगळ्यात पहिले चॅलेंज हायपो शोधायचं. हायपोचा स्क्वेअर केला is equal to कुठली पण एक साइड घ्या, तिचा स्क्वेअर करा प्लस दुसऱ्या साईडचा स्क्वेअर करा. ज्या ज्या व्हॅल्यूज माहिती आहेत त्या पुट डाऊन करा, त्याचा स्क्वेअर करा, त्याची साईड चेंज करा. साईड आता समजा सगळे ही काढायची असते आपल्याला आणि ह्या दोन माहिती असते तर आपण काय केलं असतं? सिम्पली ऍड केले असते आणि स्क्वेअर रूट काढला असता, सेम केलं असतं. मग असे पण आणि हे पण गणित सेम आलं. बरं, आता नेक्स्ट बघूयात आपण. आता नेक्स्ट जो प्रकार आहे त्यात तुम्हाला तीन व्हॅल्यू दिल्यात ऑलरेडी, ट्रिपलेट ओळखायला सांगितले, बरोबर? आता समजा 11, 12 आणि 15, बरोबर? हे तीन नंबर दिलेत तुम्हाला. ट्रायंगलच्या थ्री साइड्स आहेत. यातली सगळ्यात मोठी साइड कोणती? सगळ्यात मोठा नंबर कुठला यातला? 15. मग काय करायचं? सिम्पली 15चा स्क्वेअर करायचा. 15चा स्क्वेअर किती? 225. आता हे उरलेले दोन जे आहेत ना, 11 square plus 12 square, 11चा स्क्वेअर किती? 121 आणि 12चा स्क्वेअर 144. दोघांची ऍडिशन करायची. 1 4 प्लस 1 5, 6 आणि हा 2, 265 झाला. 265 झाला की नाही हा? मग 265 हा 225 एवढा आहे का? नाही. म्हणजे this is not a Pythagoras triplet. मुद्दा म्हणून मी न वाला घेतलं पहिले. म्हणजे हा पायथागोरसचा ट्रिपलेट आहे का? तर नाहीये. पायथागोरसचा ट्रिपलेट आहे का? नाही. तर एका म्हणजे जे मोठी साईड होती तिचा स्क्वेअर केला आपण आणि ज्या दोन बाजू होते त्याचा पण स्क्वेअर केला. 11चा स्क्वेअर 121 आणि 12चा स्क्वेअर 144. ऍडिशन केली, 4 plus 4 plus 1 5, 4 plus 2 6 आणि हा 1 प्लस 1 2. 265 हा कशाचाच परफेक्ट स्क्वेअर नाहीये. म्हणजे this is not a Pythagorean triplet. This म्हणजे कोणते? 11, 12 and 15 are not
Pythagoras.
Pythagorean Triplet. Triplet म्हणजे काय? काय म्हणतात मराठीत त्याला? त्रिकूट म्हणतात. काय म्हणतात त्याला? त्रिकूट. मग इथं मराठीत काय लिहायचं? 11, 12 आणि 15 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. काय लिहायचं? पायथागोरसचे त्रिकूट नाही. मग आता आपण अजून एक व्हॅल्यू घेऊ, लास्ट सम घेऊ आता, मग आपला संपून जाईल. बघा आता पुढचे घेऊ 8, 15 अँड 17. बोल ना बोले. हा ठीक आहे, इथं 15 राहिलं होतं. बघा 8, 15 आणि 17 मध्ये सगळ्यात मोठा नंबर कुठला आहे सोम? 17. त्याचा काय करायचा? स्क्वेअर करायचा. 17चा स्क्वेअर 289, 8चा स्क्वेअर प्लस 15चा स्क्वेअर, 8चा स्क्वेअर 64 आणि 15चा स्क्वेअर 225.
289.
ऍडिशन करायची. 4 प्लस 5 9, 2 प्लस 6 8 आणि 2. आता बघा 289 289 सेम सेम आले, म्हणजे काय आलं? एका साईडचा स्क्वेअर आणि दुसऱ्या साईडच्या दोन्हीचे ऍडिशन किती आली? सेम आली. म्हणजे काय आलं? 289 is equal to 289 आले ना, म्हणजेच 8, 15 and 17 are Pythagorean triplet.
लय सोपं आहे.
खूप सोपं आहे, खूप खूप सोपं आहे. काय नाही करायचं आपल्याला, फक्त चेक करायचंय. Left hand side right hand side जर सेम आली तर पायथागोरस ट्रिपलेट आहे, सेम नाही आली तर पायथागोरस ट्रिपलेट नाही. मराठीत लिहायचं 8, 15 आणि 17 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे, त्रिकूट आहे. नसलं तर काय लिहायचं? नाही. जर दोन्ही साईड सेम नाही आल्या म्हणजे ही आपण मोठ्या साईडचा स्क्वेअर केला तो आणि हे जर मॅच नाही झालं दोन छोट्या छोट्या साईडचे स्क्वेअर, तर काय लिहायचं की नाहीये Pythagoras, it is not a Pythagoras triplet. आणि जर सेम आलं तर काय लिहायचं? पायथागोरस ट्रिपलेट आहे. तसंच क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 आहे. आशा आहे तुम्हाला सगळ्यांना पायथागोरस व्यवस्थित कळला असेल. जर तुम्हाला काही डाऊट असतील, करताना काही प्रॉब्लेम आला तर मी इथं आहेच. आणि जे ऑनलाईन बघतात त्यांच्यासाठी जर काही डाऊट आला तर कमेंट करा, कमेंटमध्ये नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर दिले जाईल. SADGURU COACHING CLASSESच्या आपल्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचा एवढं मनापासून वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.